सार्वजनिक निवडणूक तसेच लोकसभा पोटनिवडणूक नांदेड या ठिकाणी प्रशासन व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्या वतीने मॅरेथॉनचं एक आयोजन करण्यात आलं होतं, ज्यामध्ये माननीय पांडे साहेब, निवडणूक अधिकारी निरीक्षक साहेब या ठिकाणी हिरवी झेंडी दाखवून कलेक्टर कार्यालयातनं या मॅरेथॉनला सुरुवात करून स्टेडियम समापन झालेलं आहे. या कार्यक्रमाला माननीय उपायुक्त मनपा नांदेड वाघाळा शहर, सोबतच शिक्षणाधिकारी माननीय सलगर साहेब, त्याचबरोबर बनसोडे साहेब, चौधरी साहेब, त्यानंतर जिल्हा माहिती अधिकारी श्री टाके साहेब, ॲडिशनल CO साहेब माळे साहेब, त्याचबरोबर विविध संघटनेचे सर्व खेळाडू, पदाधिकारी या मॅरेथॉनमध्ये मोठ्या संख्येने सहभाग घेऊन यात पुरुषामध्ये आणि महिलामध्ये प्रथम, द्वितीय क्रमांक काढलेला आहे आणि त्या खेळाडूंचा सत्कार माननीय पांडे साहेब, निरीक्षक निवडणूक यांच्या हस्ते करण्यात आलेला आहे. आणि या मतदान रॅलीच्या अनुषंगाने जास्तीत जास्त संख्येने 20 नोव्हेंबरला होणाऱ्या विधानसभा आणि लोकसभा पोटनिवडणुकीमध्ये सर्व मतदारांनी आपलं मत नोंदवावे आणि आपल्यासोबतच जे नवीन मतदार आहेत त्यांनासुद्धा या निवडणुकीमध्ये सहभागी होण्याकरिता प्रोत्साहित करावे. या ठिकाणी सर्व आलेल्या स्पर्धकाचे आणि सोबत सर्व पदाधिकाऱ्यांचे या ठिकाणी मी धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
करेगा, वोट करेगा, सारा नांदेड वोट करेगा या उक्तीप्रमाणे आज या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातल्या मतदानाची टक्केवारी वाढण्यासाठी निवडणूक निरीक्षक मयंक पांडे साहेब या ठिकाणी स्वतः धावलेले आहेत आणि मला विश्वास आहे की निश्चित नांदेडची मतदानाची टक्केवारी यावर्षी वाढणार आहे. यासाठी नांदेड शहरातील विविध क्रीडा संघटनेचे खेळाडू, विविध पोलीस भरती प्रशिक्षण केंद्राचे खेळाडू, होमगार्ड प्रशिक्षणार्थी या सर्वांनीच त्या ठिकाणी धावधाव धावलेले आहे. जिल्हा परिषद, महापालिका आणि जिल्हा प्रशासन आणि जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालयाच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. निश्चित हे सर्व धावपटू धावून त्यांनी एक चांगल्या प्रकारचा संदेश या ठिकाणी नांदेडकरांना दिलेला आहे. मी नांदेडकरांना परत एकदा आवाहन करतो की आपण सर्वांनी येत्या 20 नोव्हेंबर रोजी नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीसाठी मतदान करावं आणि 20 नोव्हेंबर रोजी विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी आपण मतदान करावं. मतदानाचा पवित्र हक्क बजवावा. मतदानाची वेळ सकाळी 7 ते संध्याकाळी 6 अशी आहे. धन्यवाद.
वोट करेगा, वोट करेगा.